ShivKranti TV news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. शिवक्रांती टीव्ही दिनबंधू न्यूज. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801.
नाशिकच्या नांदगाव विधानसभा मतदारसंघामध्ये शिंदे गटाचे उमेदवार आणि रेकॉर्डवरचे गुन्हेगार सुहास कांदे यांनी मीडियासमोर आणि सर्वात महत्वाचं म्हणजे पोलीस अधिकाऱ्यांसमोर ओबीसी नेते समीर भाऊ भुजबळ यांना जीवे मारण्याची धमकी दिलेली आहे. तुझा आज मर्डर फिक्स आहे, अशा प्रकारची धमकी त्यांनी पोलिसांसमोर दिलेली आहे. त्यानंतर येवल्यामध्ये असाच एक प्रकार झालाय. ओबीसीचे नेते आदरणीय भुजबळ साहेबांना मतदान केंद्रातनं बाहेर हाकलण्यात आलेलं आहे. तर ह्या सरकार पुरस्कृत गुंडशाही झुंडशाहीचा एक ओबीसी कार्यकर्ता म्हणून संपूर्ण महाराष्ट्रातील सकल ओबीसी समाजातर्फे मी निषेध करतो आणि सर्व ओबीसींना आवाहन करतो, जर अशा प्रकारे प्रतिज्ञापत्रामध्ये गुन्हे मान्य करणारा उमेदवार जर खुनाच्या धमक्या देत असेल तर संपूर्ण महाराष्ट्रातील ओबीसी आलुतेदार बलुतेदार भटक्या विमुक्तांना माझी विनंती आहे की आपण आजच येवल्याकडे नांदगावकडे कूच करावं. जर सरकार न्यायव्यवस्था राखण्यामध्ये, लॉ अँड ऑर्डर राखण्यामध्ये जर अपयशी होत असेल आणि अशा प्रकारच्या गुंडशाहीला सरकारचं पुरस्कृत हे असेल, त्यांना पाठिंबा असेल तर तमाम महाराष्ट्रातील ओबीसींनी येवल्यामध्ये यावं. आपले जे ओबीसीचे नेते आहेत, ओबीसीचे आधारस्तंभ आहेत, भुजबळ साहेबांना सपोर्ट करण्यासाठी आणि ह्या असल्या गुंडगिरी बरोबर दोन हात करण्यासाठी मी आज आवाहन करतो की सगळ्यांनी नांदगाव आणि येवल्यामध्ये जमावं. सरकारला हा इशारा आहे, तुम्ही लवकरात लवकर ह्या मुजोर आणि ह्या नामचीन गुंडाला जर अटक नाही केली, त्याच्यावर योग्य कारवाई नाही केली आणि हा असाच जर धमक्या देत राहिला तर संपूर्ण महाराष्ट्रातील ओबीसी तिथं येवल्यामध्ये भुजबळांच्या बाजूने कडं करेल आणि मग त्यानंतर आरेला कार्य करायची हिंमत महाराष्ट्रामधील प्रत्येक ओबीसी मध्ये. राज्य सरकारने लवकरात लवकर ह्या असल्या प्रकारांना आळा घालावा आणि ह्या सुहास कांदेवर लवकरात लवकर कारवाई करून त्याला अटक करावं. धन्यवाद. जय ओबीसी, जय संविधान, जय भीम.